नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचे SWAPNAPURTI EDUCATION मध्ये स्वागत आहे. आज आपण बघतोय DMER म्हणजेच की वैद्यकीय शिक्षण व औषधी द्रव्य विभाग मंत्रालय मुंबई यांच्या अंतर्गत जे काही आहे तर श्री भाऊसाहेब हिरे शासकीय वैद्यकीय महाविद्यालय धुळे यांच्या अंतर्गत ज्या काही व्हॅकन्सीज आलेल्या आहेत तर या व्हॅकन्सीज बद्दल आपण या ठिकाणी इथे माहिती घेतोय. या सर्व व्हॅकन्सी जे काही आहेत तर त्या 10वी पास बेसवरती आपल्याला या ठिकाणी इथं देण्यात आलेल्या आहेत. हे जे काही नोटिफिकेशन आहे हे आहे 28/12/2023 रोजीचं. ओके, तुम्ही ऑफिशियल वेबसाईटवरती जाऊन सुद्धा जे काही आहे तर याची माहिती या ठिकाणी इथे घेऊ शकता. आता यामध्ये जर आपण व्हॅकन्सी जर बघितल्या तर इथे कोण-कोण पदाच्या नेमक्या व्हॅकन्सीज आपल्याला इथे देण्यात आलेल्या आहेत. भाऊसाहेब हिरे शासकीय वैद्यकीय महाविद्यालय धुळे यांच्या अंतर्गत तर प्रयोगशाळा परिचर यांच्या व्हॅकन्सी इथे आहेत 7 टोटली. त्यानंतर शिपाईच्या आहेत 5, पहारेकरीच्या आहेत 5, त्यानंतर शवविच्छेदन परिचर यांच्या आहेत 5 व प्राणीगृह परिचर यांच्या आहेत 3, दप्तरी यांचे आहे 1 व्हॅकन्सी, परिचरची आहे 1 व सफाई कामगारांच्या 2 व्हॅकन्सीज आपल्याला या ठिकाणी इथं देण्यात आलेल्या आहेत. ओके, संस्थेचे नाव जे आहे तर सर्वोपचार रुग्णालय धुळे यांच्या अंतर्गत जे काही आहे तर सिंपी, त्याचबरोबर दंतपरिचर, उद्वाहन चालक, वसतिगृह सेवक व मेस सेवक, त्यानंतर कक्ष सेवक, कक्ष सेवकच्या व्हॅकन्सी जे काय आहेत तर या सगळ्यात जास्त आहेत, 31 व्हॅकन्सी या ठिकाणी आपल्याला त्या दिसत आहे, तर तुम्ही त्यासाठी तिथे अप्लाय करू शकता. ओके, याबरोबर या ठिकाणी जे काय आहेत तर या वेगवेगळ्या व्हॅकन्सीज आपल्याला इथं देण्यात आलेल्या आहेत. अर्ज आपण कधीपासून करू शकता तर अर्ज 31/12/2023 पासून ओके या ठिकाणी तुम्ही अप्लाय करू शकता, म्हणजे आजच पासून व 3 जानेवारी 2024 पर्यंत आपल्याला या ठिकाणी जे काही आहे तर यांनी इथं अर्ज ही ॲडव्हर्टाइजमेंट जी काही आहे तर ही जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे 31/12/2023 रोजी. ओके, व ऑनलाईन पद्धतीने अर्ज नोंदवण्याची जी काही सुरुवात आहे तर ती आहे 3 जानेवारी 2024. ते अर्ज सादर करण्याची अंतिम जी काही दिनांक आहे तर ती आहे 24 जानेवारी 2024 पर्यंत. ओके, तर अंतिम जी काही परीक्षेचा शुल्क वगैरे जी काही भरण्याची तारीख आहे तर ती सुद्धा 24 जानेवारी 2024 आहे. परीक्षेच्या आधी 7 दिवसांनी आपल्याला हॉल तिकीट वगैरे जे काही आहे तर ते या ठिकाणी देण्यात येणार आहेत. परीक्षेची तारीख जी काही आहे तर ती निश्चित करण्यात आलेली नाही. तुम्ही या दोनपैकी कोणत्याही एका वेबसाईटवरती जाऊन जे काही आहे व पुढे अजून एक वेबसाईट देण्यात आलेली, या तीनपैकी कोणत्याही वेबसाईटवरती जाऊन जे काही आहे तर तुम्ही तिथे अप्लाय करू शकता. या सगळ्या लिंक जे काही आहेत तर तुम्हाला तिथे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आलेले आहे, तुम्ही त्यावरती डायरेक्ट क्लिक करून जे काही आहे तर तुम्ही तिथून जे काही आहेत तर अप्लाय करू शकता. ही अशा पद्धतीची ॲडव्हर्टाइजमेंट होती. यासाठीची जी काही पात्रता आहे तर त्या सगळ्या पदासाठीची आपल्याला साधारणतः 10वी पास पर्यंतची पात्रता इथं देण्यात आलेली आहे.
तर तुम्ही यावरती जाऊन जे काही विद्यार्थी यासाठी इलिजिबल असतील तर तुम्ही त्या ठिकाणी जाऊन तिथं अप्लाय करू शकता. ओके, व ज्या विद्यार्थ्यांनी या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल अशा नवनवीन अपडेट मिळवण्यासाठी तर त्यांनी या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला ज्या काही नवनवीन अपडेट आहेत तर त्या मिळत राहतील. व ही जी काही ॲडव्हर्टाइजमेंट आहे आपल्या मित्रांपर्यंत शेअर करायला विसरू नका. ॲडव्हर्टाइजमेंट आवडली असेल किंवा इन्फॉर्मेशन आवडलेली असेल तर तुम्ही व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. चला धन्यवाद, आपण या ठिकाणी इथे थांबूया.